नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Kadam काम करतो शिपवर. तुम तुम्ही बघू शकतात, मी आज तुम्हाला एक डेमो देणार आहे. शिपवर चिपिंग व रस्टेड एरिया कसा क्लीन करतात त्याचा एक छोटासा डेमो आहे. तुम्ही बघू शकता ती घन आहे ज्याच्या माध्यमातून आपण तो रस्टेड एरिया किंवा चिपिंग एरिया क्लीन करणार आहोत. त्याचप्रकारे ती कशी पकडायची त्याचं मी हे सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये खूप प्रेशर असतो. तिचं ग्रीप आहे आपल्या खांद्याच्या खाली बगलामध्ये ती गनची मूठ पकडायची आहे. जशी आपण बंदूक जशी पकडतो त्याचप्रमाणे सेम टू सेम त्याचं आहे. त्याला एक मूठ दिलेली, ती मूठसुद्धा पकडायची. ग्रीप खूप टाईट प कारण याचं खूप प्रेशर असतं. प्रेशर इतकं असतं की विचारू नका, म्हणजे दहा ते पंधरा वीस हजारपर्यंत प्रेशर असतं. मी आता ती दहा हजारच्या प्रेशरने चालू करणार आहे. बघा आता चालू करतो आम्ही. जो हा प्रेशर आहे त्या प्रेशरमध्ये ना कमीत कमी पूर्ण चिपिंग रस्टेड एरिया पूर्ण पूर्ण क्लीन होऊन जातो यांनी, आणि खूप इझिली क्लीन होतो. म्हणजे जास्त आपण एक बोलतो ना, शिपवर हॅमिंग होतं, चिपिंग होतात, म्हणजे भरपूर असे हे आहेत. त्याच माध्यमातला हा व्हिडिओ आहे. ती तिकडे बघा, एक कंट्रोल करायला एक मुलगा आहे, तो कंट्रोल करतो तिथून पूर्ण मशीन. बघा त्याचं प्रेशर वगैरे सर्व तोच तिकडून प्रेशर कंट्रोल करतो आहे. परत एकदा असे व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी.